त्यामुळे आम्हीच बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहोत असं म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेने अजूनपर्यंत हिंदी भाषेला विरोध केला नाही हिंदी भाषा सक्तीला विरोध केला नाही आणि स्वतःला बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक म्हणतो हा माणूस परंतु आजपर्यंत त्यांनी एक सुद्धा स्टेटमेंट दिली नाही होय मी हिंदी भाषेला सक्ती करतो आणि या महाराष्ट्रातील लहान मुलांवर जे हिंदी भाषा लादली जाणार आहे त्याला मी विरोध करतो असं एकनाथ शिंदे अजूनपर्यंत म्हणले नाहीत हे कसले शिवसैनिक आहेत हे तर अमित शहाचे सैनिक आहेत अमित शहाने यांना दिलाय पक्ष निवडणूक आयोगाच्या द्वारे चिन्ह दिले पक्ष दिले एवम घोटाळे करून यांचे आमदार निवडून दिलेत पन्नास आठ परंतु एक शब्द हा माणूस मराठी माणसासाठी काढत नाही यावरून या माणसाचे मराठी भाषेबद्दल आणि मराठी माणसाबद्दल आणि या महाराष्ट्राबद्दल काय प्रेम आहे एकनाथ शिंदेचं हे दिसून येत लाज वाटली पाहिजे या दादा भुसेला शिक्षण मंत्री आहे म्हणे एखादा मंत्री असल्या खुर्चीला लात मारला असता माझ्या मा, मराठी मुलांवर लहान मुलावर तुम्ही हिंदी भाषा लादताय माझ्या महाराष्ट्रावर तुम्ही हिंदी भाषा लादताय म्हणून दादा भुसेनं विरोध केला असता परंतु हे अमित शहाच्या च्या इशारावर चालणारे लोक आहेत यांचे पक्षप्रमुख अमित शाह नरेंद्र मोदी आहेत त्यामुळे त्यांना बोलण्याची हिंमत या एकनाथ शिंदेच्या कुठल्याच आमदारामध्ये नाही लाज वाटली पाहिजे तुम्ही स्वतःला शिवसैनिक म्हणता हिंदुदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावताय त्यांचं नाव घेता आम्ही बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहोत म्हणताय आणि याच महाराष्ट्रातील मुलांवर मराठी मुलांवर हिंदी भाषा लादली जाते लहान लहान मुलावर पहिली ते चौथी त्यांचं वय किती पाच वर्षाच्या सहा वर्षाच्या मुलावर हिंदी भाषा लादली जाते तुम्हाला लाज वाटली पाहिजे तुम्ही विरोध करू शकला नाही आणि त्या मंत्री मंडळामध्ये खुर्चीला खुर्ची मांडीला मांडी लावून बसताय आणि स्वतःला शिवसैनिक म्हणता अजून वरून तुम्ही कसले शिवसैनिक तुम्ही तर ते अमित शहाचे सैनिक आहात अमित शहा बस मला बसता बस आणि उठ मला उठता वाघ म्हणलेही वागता हे अमित शहाचे सैनिक आहात तुम्ही बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक नाही तुम्ही बाळासाहेब ठाकरेचे विचारही तुमच्या मनामध्ये नाहीत तुम्ही फक्त गरजेपुरता आमच्या बाळासाहेब ठाकरेचा फोटो लावताय आणि नाव घेताय पण तुमच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार अजिबात नाहीत या हिंदी भाषा शक्तीवरून तुम तुमचे सगळे पितळ उघड पडले एकनाथ शिंदेच आणि दादा भुसेचं आणि जे काय आहेत गद्दार जे आमच्या पक्षप्रमुखाला बोलतात की उद्धव ठाकरे यांनी गद्दारी केली अरे गद्दार जर तुम्ही लोक आहात मराठी माणसासाठी तुम्ही जर रस्त्यावर उतरत नसाल तर तुम्ही गद्दारच आहात या महाराष्ट्राचे वैरे आहात तुम्ही जाणून बुजून लहान मुलावर तुम्ही हिंदी सक्ती करताय म्हणजे महाराष्ट्रातली मराठी भाषा संपून जावी असं वाटतंय एकनाथ शिंदेला पण बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक उद्धव साहेबांचा शिवसैनिक कदाबी होऊ देणार नाही तुमच्यात जर हिंमत असेल तर पाच तारखेचा मोर्चा आढून दाखवा जे काय कोण फडणवीस आहेत सदावरती सारखं एक ते आहे प्राणी जो इकडं बघतो तिकडे बोलतो तो सदावरती म्हणतो की मी मोर्चा होऊ देणार नाही अरे तुझ्या जर हिंमत असेल तर तू नसेल तर तुझ्या बापाला पाठव मराठी माणसाला तू विरोध करतो या महाराष्ट्रामध्ये राहतो या महाराष्ट्रामध्ये कमवतो या महाराष्ट्राचं खातो आणि गुणगान त्या गुजराती लोकांचं खातो का महाराष्ट्रात राहून तू मराठीला विरोध करतो तुझी लायकी याच्यावर समजते सदावरती आणि तुझ्यावर बोल बोलण्या एवढा तू मोठा नाही तुझी ही नाही पण जर मराठी माणसाच्या विरोधात जर तू बोलला तर तुला तुझी अवकात दाखवली जाईल सांग तुझ्या मालकाला तुझ्या मालकाकडे पूर्ण पोलीस फोर्स आहे पाच तारखेला तुझ्या मालकाला सांग अडून दाखवला मराठी माणसांना लाखो मराठी माणसं रस्त्यावर उतरणार दाखवून देऊ दा, आम्ही त्या अमित शहाला या नरेंद्र -नर मोदीला मराठी माणसाची ताकद ज्याने आमचा पक्ष फोडला आमचं चिन्ह एका गद्दाराला दिलं दाखवून देऊ आम्ही ताकद शेवटचा जोपर्यंत आमचा शेवटचा श्वास चालू आहे तोपर्यंत आम्ही गुडघे टेकणार नाही मोडेल पण वाकणार नाही बाळासाहेब ठाकरे ना शिवसेने म्हणजे त्या दोन गुजरातील जे आहेत ना स्वतःला या देशाचा मसिहा समजतात किंवा हुकुमशाह समजतात त्या दिल्ली मधल्या दोन गुजरात्यांना दाखवू आमची ताकद या मराठी माणसाची दिनांक पाच रोजी दिनांक पाच रोजी आम्ही दाखवू मराठी माणसांची ताकद या देवेंद्र फडणवीसला आणि एकनाथ शिंदेला की मराठी माणूस रस्त्यावर उतरल्यावर काय इतिहास घडू शकतो आजपर्यंत दाखवले महाराष्ट्राने आजपर्यंत मराठी माणूस आणि महाराष्ट्र कधी दिल्लीच्या तख्ता पुढे झुकला नाही आणि झुकणारी नाही पाच तारखेला मराठी माणूस दाखवून दिला आपली ताकद आणि या महाराष्ट्राला विरोध करणारे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अमित शाह नरेंद्र मोदी या लोकांनी मराठी माणसाची ताकद नक्की पहावी यांना वाटत होत की मराठी माणूस हा गुलाम आहे महाराष्ट्रातला मराठी माणूस हा गुलाम आहे आपण सांगेल तसं वागतो परंतु हा त्यांचा भ्रम आहे अमित शहाचा भ्रम आहे मराठी माणूस कुणाचा गुलाम असू शकत नाही तो छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे त्यामुळं आमच्या रक्ता रक्तामध्ये हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे आहेत आमच्या रक्ता रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत त्यामुळे असले शंभर अमित शहा जर आले या देशावर राज्य करायला त्या शंभर आमिषाला मी पुरून उरू तर मराठी